श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आता कृपया एक क्षण थांबा आणि मनाशीच विचार करा. तुम्ही आज कुठे उभे आहात? तुमच्या जीवनाच्या कोणत्या वळणावर तुम्ही जाऊ इच्छिता? आजचा दिवस तुमच्या जीवनात किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला लक्षात येईल. आजच्या या संदेशाने तुमच्या जीवनाच्या प्रवासाला एक नवा मार्ग दाखवला जाईल. तुम्हाला थोडा विचार करू द्या. आपण प्रत्येकजण जीवनाच्या धावपळीत, ताणतणावात, अडचणीत असतो. पण एक वेळ अशी असते जी आपल्या मनाच्या शांततेसाठी वेगळी असते. काही मिनिटांसाठीच का होईना, जर आपण त्याला एकाग्रतेने सादर करू शकू, तर आपला मनुष्यत्व जागृत होईल आणि आम्ही जगाचा अर्थ समजू शकू. आणि हे करू शकतो आपण. होय, आणि त्यासाठी आपण श्री स्वामींच्या चरणी प्रार्थना करू. त्याच्या कृपेने आपले जीवन एका अनोख्या शांतीच्या गंधाने भरून जाईल. आज मला तुमच्याशी एक अनमोल गोष्ट शेअर करायची आहे, एका आत्मशांतीच्या मार्गाबद्दल. आपला मन शांत का होतो आणि ते शांत कसे ठेवायचं यावर चर्चा करूया. शांत मन, एक शक्तीचा अनुभव. मनुष्याच्या जीवनात असा एक क्षण असावा लागतो जेव्हा त्याच्या मनाचा एकाग्रता साधली जाते. आपल्या आसपासच्या गोंधळाला तो शांतपणे तोंड देतो. आणि हे साध्य करण्यासाठी शांततेचा साधक मार्ग म्हणजे ध्यान आणि प्रार्थना. गेल्या काही वर्षांमध्ये ध्यान साधनाने अनेक लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. ध्यानामुळे आपल्याला शरीरातली ऊर्जा, शांती आणि संतुलन कसं मिळवता येतं हे समजतं. ध्यान हा एक शब्द आहे जो आपल्या आत्म्याशी संवाद साधण्यासाठी, स्वतःशी संपर्क साधण्यासाठी वापरला जातो. मनाने एकाग्र होणे आणि इंद्रियांना शांत करणे आणि ध्यानाचे खरे स्वरूप श्री स्वामींच्या चरणी जाऊन त्याचं नामस्मरण करत त्याचं ध्यान करण्यात आहे. हे ध्यान म्हणजे केवळ शारीरिक विश्रांती नाही, हे आध्यात्मिक उन्नतीसाठीचे एक महत्त्वाचं साधन आहे. आपलं अंतःकरण पवित्र होऊन जातं. आपल्याला कळतं प्रत्येक क्षणाचा किती महत्त्व आहे, प्रत्येक श्वास किती दिव्य आहे. आपण प्रार्थना करत असताना त्यात एक अनोखी शक्ती आहे. प्रत्येक शब्द, प्रत्येक मंत्र, प्रत्येक उच्चारणात त्या दिव्य ऊर्जेचा संपर्क होतो. प्रार्थनेत एक शांती मिळवली जाते जी फक्त बाह्य जगाचा आवाज नाही, तर अंतर्मनाच्या गडद कोपऱ्यातून उठणारा एक शांत आवाज आहे. श्री स्वामी समर्थ हे मंत्र जपताना तुम्हाला काही वेगळं जाणवतं का? ते शब्द जणू तुमच्या हृदयात चंद्रप्रकाशप्रमाणे फैलावतात. ते हृदयाच्या गाभ्यात शांती घालतात आणि त्या शांतीने तुमचं जीवन काय उंचावलं आहे हे तुम्ही समजू शकता. समाधान आणि संतुष्टी. आपल्या जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, समाधान. जे मिळालं आहे त्याचा, ज्यावेळेस जीवनाने दिलं आहे त्याचा स्वीकार करा. जो असंतुष्ट असतो तो कधीच समाधानी होऊ शकत नाही. असं कुणी सांगितलं आहे की संतुष्ट असण्याची कला ही एक अत्यंत मोठी कला आहे.
संतुष्ट असणं म्हणजेच स्वतःला कधीही कमी समजणं नाही, तर आपल्या आंतरिक समृद्धीला, आपल्या जीवनातील त्या छोट्या छोट्या आनंदाला उंचीवर नेणं. जेव्हा आपण समाधानी होतो, तेव्हा अंतर्मनामध्ये नवा उत्साह निर्माण होतो. आपल्याला आपला दृष्टिकोन वेगळा दिसू लागतो आणि त्या वेगळ्या दृष्टिकोनातून जीवन फुलत जातं. समाधानाच्या कलेला शिकताना आणखी एक गोष्ट आहे जी आपल्याला ध्यानात ठेवायला हवी, ती म्हणजे समाधान स्वीकारा. जीवनात जे काही आपण मिळवले आहे ते स्वीकारा. एखादं अपयश आल्यावर त्यावर संतुष्ट होणे आणि मग त्यातून शिकून पुढे जाणे, हाच खरा मार्ग आहे. मौन, मनाचा शुद्धीकरण. एक अत्यंत प्रभावी साधन म्हणजे मौन. मौन. तुम्ही जर दिवसात काही वेळ, एक विशिष्ट वेळ पूर्ण मौन ठेवला, त्यामध्ये एक अशी शक्ती असते की तुमचं मन संपूर्णपणे शुद्ध होऊन जातं. तुम्ही जर शांततेत बसून तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधता, तर ते एक अभूतपूर्व अनुभव होतो. तेव्हा तुमच्या प्रत्येक श्वासाच्या गतीला तुमचं मनही समजून घेतं. आत्मिक उन्नती आणि शांती मिळवण्यासाठी मौन अत्यंत महत्त्वाचं आहे. श्री स्वामींचं नाम. आणि जेव्हा आपण श्री स्वामींचं नाम घेतो, श्री swami samarth, त्या एका शब्दात असलेल्या दिव्य शक्तीचा अनुभव घ्या. तुम्हाला ज्या काही दुःखाचं, गोंधळाचं सामोरे जावं लागतं, ते कसे फिके होतात, त्याची तुम्हाला कल्पनाही येणार नाही.